डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे सोमवारी लेवा भवन येथे ज्येष्ठ पत्रकार व दैनिक लोकमतचे संपादक संजय आवटे यांचे व्याख्यान संपन्न झाले. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते शाहू फुले आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश झालटे, जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे, ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे, उद्योजक संजय इंगळे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष सपकाळे, माजी अध्यक्ष सतीश गायकवाड, राधे शिरसाट, भारती रंधे, सुभाष राणे सर, समाजसेवक मुकुंद सपकाळे आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजकांतर्फे उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष सपकाळे यांनी प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचालन हरिश्चंद्र सोनवणे यांनी केले.
आमचं यावेळेस हा जो कार्यक्रम, दरवर्षी कार्यक्रम जो असतो, जो आपली समितीच्या मार्फत जळगाव शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जी जयंती मनवली जाते, ती जयंती दरवर्षी जोरात असते. पण यावर्षी एक वेगळा आगळा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला होता. तो त्याला आम्ही नाव दिलं होतं प्रबोधन सप्ताह म्हणून. त्या प्रबोधन सप्ताहामध्ये 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेतले होते. त्या कार्यक्रमाची प्रस्तावना मी 2 मिनिटात फक्त तुमच्यासमोर सादर करतो.
कार्यक्रमाला पुरुषांबरोबर महिलांची संख्या लक्षणीय होती. लेवा भवन सभागृह श्रोत्यांनी संपूर्ण भरून गेले होते. संदीपाल वानखेडे, जनसंवादन्युज, जळगाव.
तर मला नेहमी असं वाटतं की एखादा माणूस किती उत्तुंग असेल याचा सर्वोत्तम पुरावा कोण असेल तर तो बाबासाहेब आंबेडकर. आज एवढे प्रश्न आहेत, एवढ्या समस्या आहेत, मला लोक विचारतात की तुम्हाला कधी निराश वाटत नाही का, तुम्हाला कधी त्रास होत नाही का? मी सांगतो, अरे लय मजबूत माझ्या भीमाचा किल्ला. जोपर्यंत माझ्या भीमाचा किल्ला आहे तोपर्यंत मामा किती प्रयत्न करू द्या, आमचा किल्ला मजबूत. हम बचेंगे और हटेंगे नहीं, हम पढ़ेंगे और बढ़ेंगे.
क्या बात.
आमचा नाराच वेगळा आहे. आणि हा फक्त किल्ला नाहीये, ही किल्ली सुद्धा आहे. तुमची किती मोठी समस्या असो, तुमचा कुटुंब किती मोठा असो, एकच किल्ली आहे, जय भीम. जय भीम हा बदलणाऱ्या जगाचा सक्सेस पासवर्ड आहे. मला कोणीतरी विचारलं मध्यंतरी, मी साम टीव्हीला संपादक होतो, विनोदला माहिती आहे. साम टीव्हीला संपादक असताना माझं काही लेखनाचं काम चाललेलं होतं आणि ते सुरू असताना माझी बरीच पुस्तकं मी वाचायचो. माझ्या गाडीमध्ये सगळी पुस्तकं होती आणि ती पुस्तकं प्रामुख्याने बाबासाहेबांची पुस्तकं होती. बाबासाहेब वाचणं, बाबासाहेब समजून घेणं. तर मला ड्रायव्हर मला म्हणाला की साहेब, ते बाबासाहेबांची पुस्तकं गाडीमध्ये जरा जास्त आहेत तुमची.
म्हटलं मग तिथे सिक्युरिटी गार्ड मला विचारत होता की साहेब जय भीम आहेत का? एवढी पुस्तकं आहेत. मी म्हटलं त्याला सांग, साहेब तर जय भीम आहेतच, पण या जगातला प्रत्येक जण, या भारतातला प्रत्येक जण जय भीम. आणि जो जय भीम नाही त्याला भारतीय म्हणून घेण्याचा अधिकार नाही. ज्याला जय भीम समजत नाही, ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजत नाही, त्याला भारत समजत नाही. अरे आज तुम्ही जे काही बोलू शकता, मांडू शकता, भांडू शकता, हे दिलं कोणी? डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर नावाच्या माणसानं. तुम्ही कल्पना करू शकत नाही, भीमराव रामजी आंबेडकरांनी जेव्हा राजकारणाच्या रिंगणामध्ये प्रवेश केला आणि ज्या प्रकारचं काम केलं, त्यापूर्वीची अवस्था आणि व्यवस्था काय होती? अत्यंत भयंकर अवस्था होती, अत्यंत भयंकर व्यवस्था होती. माणसांना माणसांचं जिणं जगता येऊ नये अशा प्रकारची व्यवस्था होती. इथे प्रत्येकाला माणसासारखं जगता येणं, प्रत्येकाला बोलता येणं, प्रत्येकाला मांडता येणं, हे केवळ आणि केवळ घडू शकलं संविधानामुळे.